राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
चांगले संस्कार शिक्षण देणारी शाळा ही पवित्र जागा आहे आणि या जागेचं पावित्र्य राखणे ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आज शिक्षण क्षेत्रात मोठी स्पर्धा आहे, पण चांगली शाळा, चांगले शिक्षकांमुळे विद्यार्थीही सर्व गुण संपन्न बनतो, त्याच्यावर चांगले संस्कार मिळतात, असे मत इचलकरंजी रोटरी क्लबचे गव्हर्नर नासिर बोरसादवाला यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथे के एस पाटील माध्यमिक शाळेला रोटरी क्लबच्या माध्यमातून देण्यात आलेल्या अर्थसहाय्यामधून दिलेल्या स्मार्ट क्लासचे उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षण संघाचे चेअरमॅन श्री आर बी पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात शालेय विद्यार्थ्यांकडून प्रार्थना गीताने करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक चेअरमॅन श्री आर बी पाटील यांनी केले. प्रारंभी K S Patil high school Rotary Club of Ichalkaranji executive यांच्या वतीनं देण्यात आलेल्या सव्वा दोन लाख रुपयांच्या सहाय्य धनातून तीस स्मार्ट बेंचेस आणि पंच्याहत्तर इंची डिजिटल पॅनेल म्हणजे स्मार्ट टी व्ही यांचे उद्घाटन फीत कापून रोटरी क्लबचे गव्हर्नर नासिर बोरसादवाला आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा शिक्षण संघाच्या वतीनं यावेळी साज सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबचे सेक्रेटरी शीतल उपाध्ये, श्री रवी आडुके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अरुण भंडारे, रवी अबुकिया, संजय मेटे, शीतल उपाध्ये, राजेश कोडुस्कर, गिरीश कुलकर्णी, संघाचे अध्यक्ष Rajendra Patil, vice chairman Manoj Patil, S D Lagare, doctor Sanjay Patil, Ashok Ammanavar, K S Patil हायस्कूलचे मुख्याध्यापक ए ए धुळासावंत, ए बी पाटील कन्नड माध्यम शाळेचे मुख्याध्यापक ए डी हवले यांच्यासह शिक्षक, शिक्षिका वर्ग, विद्यार्थ्यां आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन पी ए खोत यांनी केलं तर आभार पी ए चौगुले यांनी मानले.
डिजिटल क्लासरूमसाठी तीस बेंचीस तसेच पंच्याहत्तर इंची अद्ययावत स्क्रीन दिले. त्या कार्य म्हणजे त्या स्मार्ट क्लासरूमचा उद्घाटन नासिरभाईंच्या हस्ते नुकतंच आता पार पडलेलं आहे. तसेच सर, आमच्या शाळेला साठ वर्षाचा इतिहास आहे. एकोणीसशे पासष्ट मध्ये आमची शाळा स्थापन झालेली आहे. अंदाजे पहिलीपासून दहावीपर्यंत बाराशे विद्यार्थी शिकत आहे. तसेच इथे आठवी ते दहावीपर्यंत मराठीमध्ये पण आम्ही शिक्षण देत आहे. आम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की मी शाळेचा माझे विद्यार्थी आहे. तसेच रोटरी दोन हजार अकरा पासून रोटरीचा आमचा संबंध आलेला आहे सर. रोटरीनं आम्हाला पहिल्यांदा एक अद्ययावत टॉयलेट ब्लॉक बांधून दिलेला आहे. त्यावेळी अरुण भंडारी साहेब आम्हाला खूप मदत केलेली आहे. तसेच दहा बेंचेस, त्यावेळी दहा बेंचेस दिले आम्हाला. दोन हजार अकरा बाराला आम्हाला तिथंच आहे टॉयलेट, अजून वेल मेंटेन आहे सर, म्हणजे एकदम अद्ययावत दिलेले आहे. आम्ही फक्त आता ते स्टाफसाठी वापरतोय, म्हणजे हे विद्यार्थी वापरायला लागल्यावर ते काय होते ते तुम्हाला पण माहिती, स्टाफसाठी आम्ही वापरतोय. आणि पुढील काळात आमचे म्हणजे एवढं अपेक्षा आहे, आमचे क्लबचे डी जी आहे अरुण भंडारी साहेब आणि आम्हाला मदत करतील ह्या अपेक्षा व्यक्त करून माझे स्वागत व प्रास्ताविक भाषण थांबवतो. धन्यवाद.
तर्फे जे काय आज प्रोग्राम करण्यात आले, हे करण्यासाठी नासिर बोरसादवाला जे आपले डी सी आज उपस्थित आहेत उद्घाटनासाठी, त्यांचं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. त्यांच्या फंडातूनच हे दोन्ही प्रोग्राम, तिन्ही दोन्ही प्रोग्राम आपण करू शकतो. तर रोटरी इंटरनॅशनल ही फार मोठी, जगातली फार मोठी संस्था आहे आणि त्या संस्थेच्या मार्फत हे प्रोग्राम करतात करण्यात येतात. उद्देश एकच आहे, प्रत्येकाचं जीवनमान, आयुष्यमान, आरोग्य आणि शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक दर्जा सुधारावा आणि देशात एक सुजाण नागरिक निर्माण व्हावे, अनेक सुजाण नागरिक निर्माण व्हावे यासाठी हे केलं जातं. विश्वामध्ये ही एक एवढी मोठी संस्था आहे की आज सगळ्यात जास्त फंड्स या संस्थेला येतात आणि सगळ्यात जास्त देशांमध्ये हिचा याची व्याप्ती वाढलेली आहे. आपण बऱ्याच गोष्टी ज्या रोटरी इंटरनॅशनल करतो त्यामधल्या पोलिओ सारख्या गोष्टी आपल्याला माहीत असतील की पोलिओ आता या जगामधून निर्मूलन होतोय. तर पोलिओचे सगळे डोस जे दिले जातात जगामध्ये, फक्त भारतामध्ये नाही आहे, तर जगामध्ये हे रोटरी इंटरनॅशनलच देतं. त्यामुळं पोलिओ या जगातून नष्ट करायचं सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला असेल तर ते रोटरी इंटरनॅशनलला आहे. भारत विकसन विकसनशील राष्ट्र म्हणून आता हळूहळू विकसित राष्ट्राकडे वाटचाल करतोय, पण याच्या अगोदरच्या टप्प्यात भारतासाठी फार मोठं योगदान रोटरी इंटरनॅशनलला दिलेलं आहे. आता अनेक जे देश मागास आहेत किंवा विकसित विकसनशील सुद्धा नाही आहेत, अशा अनेक देशांना वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आणि मदत पुरवली जाते. आपल्या शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना जी आवश्यक आहे, आज जगामध्ये आपण ज्या स्पर्धा कर स्पर्धे ज्या स्पर्धेत आपण उतरतोय त्यांना गरजेचं आहे ते उच्च दर्जाचं शिक्षण. आणि आपल्यासारख्या मागास भागात म्हणजे इचलकरंजी सुद्धा आणि आपला भाग सुद्धा मागास समजला जातो, कारण पुणा, मुंबई, कोल्हापूर हे एक उच्च शिक्षण शिक्षणाच्या माहेरघर म्हणले जाणारे ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून आपला district three one seven zero काम करतो.
की मला माझ्या आयुष्यामध्ये चांगली शाळा आणि चांगले शिक्षक मार्गदर्शनासाठी मिळाले. चांगले शिक्षक मिळाले नसते तर मी चांगलं म्हणजे मी म्हणतात ना, चांगला अभ्यास करू शकलो नसतो, चांगले संस्कार घडले नसते आणि काहीतरी लोकांच्यासाठी करण्याची एक जिद्द असते ती निर्माणच झाली नसते. त्यामुळे शाळा ही अत्यंत पवित्र अशी जागा आहे आणि त्याचं पावित्र्य राखणं हे तुमच्या सर्वांचे कर्तव्य आहे. आम्ही काय आज तुम्हाला एक थोडी बाकं दिली, तुम्हाला एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण म्हणतो तो आम्ही तुम्हाला एक कॉम्प्युटर ओरिएंटेड तुम्हाला ते क्लासरूम करून दिलं दिलं कार्यक्रम झाला, सत्कार झाला, दहा मिनिटानंतर आम्ही आमच्या गावी निघून जाणार. त्या सगळ्या गोष्टी दिल्या ते वापरणार कोण? तुम्ही लोक, बरोबर? तर त्याचा चांगला वापर झाला पाहिजे. आमच्यातले काही काही लोक मुलं असतात ना, फार म्हणतात ना चाणक्य असतात असं म्हणतात, त्यांना कुठली जागा मिळाली आणि कंपास बॉक्समधला डिवायडर किंवा कर्कट आपण म्हणतो ना, ते मिळालं की नवीन बाकावरती सुंदरसं चित्र काढायची सवय असते, असते ना? असावी की नसावी? एक काम करूया आपण, मी सगळ्या शिक्षकांना विनंती करतो की कुठल्याही एखादा विद्यार्थी जर असा सापडला की जो डेस्कवरती सुंदरसं डिझाईन करतो, त्याला एक तीन महिने आहे ना बाकावरती बसू द्यायचे नाही, त्याला जमिनीवरती बसूनच शिक्षण द्यायचे, तीच शिक्षा द्यायची.
एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.